मित्रांनो, तुम्ही अजूनपर्यंत आपले आधार कार्ड अपडेट केलं नसेल तर लवकरात लवकर आपले आधार कार्ड अपडेट करून घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, आधार कार्ड अपडेट करण्यासाठी शासनाने चौदा जून दोन हजार चोवीस पर्यंत मुदत वाढवून दिलेली आहे. चौदा जून पर्यंत आधार कार्ड अपडेट करण्यासाठी ही सर्व्हिस मोफत देण्यात येत आहे आणि अपडेट करण्यासाठी आपण मोबाईलवर सुद्धा हे काम करू शकतो. त्यासाठी आपल्याला आधार सेंटरवर जाण्याची गरज नाही. आधार कार्ड धारक हयात आहेत की नाही, काही व्यक्ती इतर ठिकाणी स्थलांतरित झालेले असतात. त्याचबरोबर लहान मुलांचे वय पाच वर्ष झाल्यानंतर आधार कार्ड अपडेट करून घेणं गरजेचे असते. त्यासाठी सर्वच व्यक्तींना आपले आधार कार्ड अपडेट करून घ्यावे लागत आहे. ज्या व्यक्तींनी चौदा जून दोन हजार चोवीस पर्यंत आपले आधार कार्ड अपडेट केलं नसेल तर त्यांचे आधार कार्ड निष्क्रिय होणार आहे, म्हणजेच बंद होणार आहे. आधार कार्ड बंद झाल्यानंतर आधार कार्ड रिलेटेड जे कामं आहेत तर त्यामध्ये अडचणी येणार आहे. त्यानंतर आधार कार्ड चालू करण्यासाठी आपल्याला आधार सेंटरवर जाऊन वेळ पैसा खर्च करून हे काम करावं लागणार आहे. या समस्या येणार नाही यासाठी वेळेतच आपल्याला मोफत आधार अपडेट करून घ्यायचे आहे. तर हे आधार अपडेट कसं करायचं, कोणत्या वेबसाईटवरून करायचं, कागदपत्रे कोणकोणती लागणार आहे, तर ही पूर्ण माहिती आपण सविस्तरमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन सुद्धा प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओज आपल्याला बघायला मिळतील. तर चला मित्रांनो, बघूया आता आपण सविस्तरमध्ये. मित्रांनो, आपल्याला सर्वात अगोदर माय आधार हे नाव सर्च करून घ्यायचं आहे. हे नाव सर्च झाल्यानंतर सर्वात वरती जी वेबसाईट दिसेल तर त्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक झाल्यानंतर मित्रांनो आपल्याला असा इंटरफेस दिसेल. इथे भरपूर ऑप्शन आहे, डॉक्युमेंट्स अपडेट, डाउनलोड आधार, म्हणजे आपण यामध्ये बरेचसे कामं आधार रिलेटेड करू शकतो. तर मित्रांनो, आपल्याला आधार कार्ड अपडेट कसं करायचं ते बघायचं आहे. मित्रांनो, आपण इथे बघू शकता this service is free of cost. चौदा सहा दोन हजार चोवीसपर्यंत ही सर्व्हिस फ्रीमध्ये प्रोव्हाइड केले जाणार आहे. तर मित्रांनो, या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं, सर्वात वरच्या ऑप्शनवरती. त्यानंतर मित्रांनो, आता इथे आपल्याला क्लिक टू सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, आता इथे आपल्याला एंटर आधार नंबर म्हणजेच आपला जो आधार नंबर आहे तो आपल्याला इथे टाकून घ्यायचा आहे. आणि आपल्याला इथे जो कॅप्चा दिसत असेल तो कॅप्चा सुद्धा आपल्याला खालच्या कॉलममध्ये टाकायचा आहे आणि log in with O T P या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो, आता आपल्याला इथे ओ टी पी आलेला आहे, तो आपल्याला इथे टाकायचा आहे आणि लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आपल्याला असा इंटरफेस दिसेल. आपल्याला इथे बघायला मिळतं की ही सर्व्हिस जी आहे तर ती चौदा तारखेपर्यंत आपल्याला प्रोव्हाइड केलेली आहे फ्री ऑफ कॉस्टमध्ये. त्यानंतर आपल्याला इथे खाली नेक्स्ट या बटनावरती क्लिक करायचं आहे. परत एकदा नेक्स्ट करायचं आहे. आता इथे आपल्याला असा इंटरफेस दिसेल, व्हेरीफाय your demographic details. आपला इथे नाव दिसेल, तारीख दिसेल, आपला जो पत्ता आहे तो दिसेल आणि आपल्याला सर्वात खाली I verify that above details are correct तर यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. म्हणजे डिटेल्स जे आहे तर ती करेक्ट आहे की नाही तर यावरती आपल्याला टिक करून घ्यायचं आहे.
आणि नेक्स्ट या बटनावरती क्लिक करायचं आहे. आता इथे आपल्याला डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहे. त्यांचे गाईडलाईन्स कोणकोणते आहेत अपलोडिंगचे, तर ते आपल्याला इथे बघायचं आहे. मित्रांनो, आता आपण इथे जे डॉक्युमेंट्स अपलोड करणार आहे तर ते दोन एम बी पर्यंत असायला पाहिजे आणि J P G, P N G किंवा पी डी एफ या स्वरूपात असले पाहिजे. डॉक्युमेंट्स अपलोड करण्यासाठी आपल्याकडे आयडेंटिटी प्रूफ असलं पाहिजे आणि सोबत ॲड्रेस प्रूफ सुद्धा असलं पाहिजे. तर मित्रांनो, आपल्याला सर्वात अगोदर आता इथे आयडेंटिटी प्रूफ जोडायचा आहे. व्हॅलिड सपोर्टिंग डॉक्युमेंट्स टाईप या बटनावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, आपल्याकडे इथे आता जे डॉक्युमेंट्स असेल तर ते आपल्याला इथे जोडायचं आहे. इथे भरपूर ऑप्शन आहे मित्रांनो. जे अपंग व्यक्ती आहेत तर त्यांचं ते कार्ड इथे जोडू शकतात. ज्यांच्याकडे ड्रायव्हिंग लायसन आहे ते सुद्धा जोडू शकतात. ज्यांच्याकडे मेडिकल सर्टिफिकेट आहे सर्जनचं तर ते सुद्धा इथे जोडू शकतात. इंडियन पासपोर्ट असेल तर ते सुद्धा, किसान फोटो पासबुक असेल तर ते सुद्धा, किंवा मनरेगाचं जे जॉब कार्ड असेल ते तर ते सुद्धा इथे जोडू शकतात. तर मित्रांनो, असे भरपूर ऑप्शन आहे. माझ्याकडे वोटर आयडेंटिटी कार्ड आहे तर मी वोटर कार्ड इथे जोडणार आहे. वोटर आयडेंटिटी कार्ड या ऑप्शन समोर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि ओके या बटनावरती क्लिक करायचं आहे. आपल्याला view details and upload document या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. कंटिन्यू टू अपलोड या बटनावरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो, इथे वोटिंग कार्ड जे आहे तर ते अपलोड झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला इथे आता ॲड्रेस प्रूफ जोडायचा आहे. तर असे भरपूर ऑप्शन आहे. तर आपल्याकडे जे डॉक्युमेंट आहे तर आपण इथे जोडू शकतो. मी इथे आता पत्त्याचा पुरावा आणि ओळखीचा पुरावा म्हणून मतदान कार्ड हे अपलोड केलेलं आहे. अपलोड झाल्यानंतर मित्रांनो, आपल्याला हा जो राऊंड दिसत असेल तर यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि नेक्स्ट या बटनावरती क्लिक करायचं आहे. कन्फर्म करण्यासाठी आपल्याला ओके या बटनावरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपला आधार कार्ड अपडेट करू शकतो. ही माहिती आपल्याला कशी वाटली? माहिती आवडली असल्यास आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सुद्धा प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून अशाच महत्त्वाचे व्हिडिओ आपल्याला मिळत राहतील. तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.